हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे खरबुजाचे बी आहेत, मगज बी म्हणतात बरं का, ह्याला हजार हजार दीड दीड हजार रुपये किलो आहेत, 800 900. आता हे फेकून द्यायचे नाही, ह्याचं सरबत पण छान होतंय. ह्याला मिक्सरमधून काढायचं, चाळायचं, त्याच्यामध्ये थोडी साखर आणि मीठ टाकायचं आणि प्यायचं. चाळून प्यावं लागतंय, ते थंडाईसारखं होतंय, थंडाई होती, थंड चांगलं चांगलं थंड असते बघा, उन्हाळ्याचं थंडगार असते. आता ह्याचं ना मी <clears throat> प्युरीच्या भाजीमध्ये आपण आता जे पालं पनीर वगैरे करतो ना, त्याच्या भाजीमध्ये हे टाकत असते, हे मगजबीची प्युरी करतात तयार. तर आता मी काय करणार आहे, हे तयार करून घेणार आहे ह्या मिक्सरमध्ये घालून आणि बघा ह्याच्यामध्ये घालून फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस ती एक एक घेऊन भाजीमध्ये टाकायची. आता हे बी ना मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, धुण्याची प्रोसेस नाही दाखवली मी तुम्हाला. हे धुवून घेतले चांगले, 2-3 खरबुजाचे बी आहेत ही चांगले. आता हे बघा धुवून घेतले तर आता ह्याच्यामध्ये मी हे टाकते आणि ह्याला बारीक करून घेते. बारीक करून घेऊन ह्या चाळणीने चाळते आणि परत मग हे फ्रीजरमध्ये ह्याच्यामध्ये घालते, हे ट्रेमध्ये, आणि फ्रीजरमध्ये ठेवते. ज्यावेळेस आपल्याला प्युरीची भाजी करायची, सगळी पेस्ट टाकून भाजी करायची, त्यावेळेस ह्याच्यातल्या 2 वड्या टाकायच्या त्याच्यामध्ये, म्हणजे भाजीत प्युरी घालायला हे तयार होतं. आता हे तर सोलायला वगैरे खूप त्रास देते, दाखवतेच व्हिडिओमध्ये, पण नाही सोलत बरं का. मी भाजून पण बघितलं आणि सोलून पण बघितलं, नाही सोलत. आणि त्याला खूप टपकेदार बी लागते, तर हे बी लहान असते आपल्या इकडचे, आमच्या इकडचे जास्त मोठे नाही आहेत. आता ह्याला ना मिक्सरमधून थोडं पाणी टाकून मी काढून घेते. ह्याच्यामध्ये काही पण टाकायचं नाही बरं का, नुसतं पाणी टाकायचं थोडं. आणि ह्या चाळणीने चाळून चोतावरी काढायचा आणि ह्याच्यामध्ये सगळं टाकून द्यायचं. जितकं बसेल ट्रेमध्ये त्या ट्रेमध्ये टाकून द्यायचं आणि त्याच्या वड्या काढून एका पॅक हवाबंद डब्यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवून टाकायचं. ज्यावेळेस आपल्याला अशी प्युरीची भाजी करायची त्यावेळेस त्याच्यातल्या 2 वड्या त्याच्यामध्ये टाकल्या म्हणजे मगजबीची प्युरी आपल्याला करायची गरज लागत नाही. पण आता मी ही काढून घेते आणि चाळून त्याच्यामध्ये घालून फ्रीजरमध्ये ठेवते. आता हे बघा, हे प्युरी अशी चाळून घेतली, हो का वरी चोथा राहिला आणि हो का खाली दुधासारखं केलं पांढरं सगळं. आता बघा ह्याला ना मी ह्याच्यामध्ये भरते, ह्याच्यामध्ये असं सगळ्यामध्ये भरायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं. ज्या भाजीमध्ये आपल्याला टाकायची ही मगजबीची प्युरी त्या भाजीमध्ये आपण काय करायचं, 2 वड्या टाकून द्यायच्या आणि जेव्हा आपल्याला वापरायचं तेव्हा वापरायचं. ह्याचं सरबत पण छान होतंय बरं का. 2-3 वड्या टाकायच्या, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची, थोडं मीठ टाकायचं, थोडी काळी मिरी टाकायची आणि प्यायचं. हे भाजीसाठीच नाही, आपण असं ह्याच्यासाठी सुद्धा करून ठेवतो बरं का. आता हे तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवणार आहे.
आणि परत त्याला काढून पॅक डब्यामध्ये ठेवणार आहे. खूप महाग आहेत ह्या बिया, चांगला वापर होतोय ना, आपल्याला करता पण येते ना चांगलं, आणि फ्रीजमध्ये खराब होत नाही. तीन होते बरं का माझ्याकडं बी, तीन खरबुजाच्या, लहान लहान खरबूज होते, त्याच्या तीन खरबुजाच्या बिया होत्या. त्याचं मी सरबत पण करते, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे बरं का तुम्हाला. थंडाई सरबत तुम्ही काही पण म्हणा त्याला, ते पण छान होते. असंच घ्यायचं, चाळायचं आणि त्याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकून प्यायचं. हो का, आता हे फ्रीजरमध्ये ठेवते आणि काढल्यानंतर तुम्हाला दाखवते संध्याकाळी. आता हे बघा, जे खरबुजाच्या बिया होत्या ना, जे मगज होतं ना, त्याच्यापासून मी लिक्विड तयार केलं होतं. हो का, ओल्या होत्या माझ्याकडं, खरबूज आणले होते ना, त्याच्या ओल्या होत्या, त्याच्या हे असं लिक्विड तयार केलं आणि फ्रीजरमध्ये ठेवले. हो का, अशा वड्या तयार झाल्या. आता ह्या वड्या आपण एक पॅक हवामंद पॅक डब्यामध्ये काढायच्या आणि ठेवायच्या. ज्यावेळेस आपल्याला भाजीमध्ये टाकायचे किंवा सरबत करून प्यायचे त्या हिशोबाने प्यायचे. हे 3-4 टाकायच्या सरबतला पाण्यामध्ये, दुधामध्ये टाकायचं नाही, पाण्यामध्ये टाकायचं, त्यात साखर आणि मीठ टाकून सरबत करून प्यायचं. सरबत पण छान होते बरं का ह्याचं, का तर मी सरबतच करून पित असते ह्याच्या बिया राहिल्या की. माझी जरी मगज बी करून तयार केलेल्या वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे असे बनवलेल्या वड्या कशा वाटल्या. धन्यवाद.